एकटा उमेदवार कुणीही जायचं नाही, हातात घेऊन काढणार. उमेदवार सोडून मध्ये कुणीही जायचं नाही. शांत शांत.
माहितीच का तुमचे कधी? पंचवीस वर्षाला सर मला तसं माहिती आहे का कोणी तुम्हाला कधी माहिती आहे का?
नाही नाही माहित नाही, नाही नाही, नाही, उमेदवार नाही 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 बघ, नाही पुरुष इथं इथं शांत राह, शांत राह रे. कशाला पोलीस? हा, मग माझ्या संग राहिलात ना तुम्ही, शांत राहा. ए कुणालाच नाही बाया. हे मध्ये नाही बोला.
मतदारसंघात मतदान दरम्यान गैरप्रकार झाले होते. ॲडव्होकेट माधव जाधव यांना देखील मारहाण झाली होती. तसेच तुम्हाला देखील रोखण्यात आले होते. या प्रकरणात आता गुन्हा दाखल झाला आहे. काय सांगाल?
परळी मतदारसंघामध्ये <clears throat> जवळपास दोनशे एक मतदान बूथ ही धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी कॅप्चर केले होते. मग जसं जसं आम्हाला फोन येत गेले, व कुठं इथं बूथ कॅप्चर झालं, तिथं बूथ कॅप्चर झालं, तिथं बूथ कॅप्चर झालं. मग ही एक परळी या बँक कॉलनीचं बूथ कॅप्चर झालं, ते कैलास फड एकटाच मतं करायला आहे असं ज्यावेळेस आम्हाला कळालं त्यावेळेस माधव जाधव आम्ही सगळे टीम मिळून तिथं त्या ठिकाणी गेलो होतो. एक तर उमेदवार म्हणून मी एकटाच मध्ये गेलो, माझ्या बॉडीगार्डला सुद्धा मध्ये येऊ दिलं नाही. आणि त्याच्यानंतर मग माधव जाधव रेषेच्या बाहेर असताना, माधव जाधव माझे सहकारी आहेत, रेषेच्या बाहेर असताना त्यांना त्या ठिकाणी त्यांनी कैलास फड आणि त्यांच्या सहकार्याने मारहाण केली. त्या ठिकाणी ही एक अराजकता त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे ज्या पद्धतीनं, ती योग्य नाही ना. या ठिकाणी पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब असतील किंवा वाल्मिक कराड असतील, यांचे सगळे ही मिलीभगत आहे. सगळे सगळे पोलीस खातं त्यांच्या सगळ्या मर्जीतलं असल्यामुळं सगळे पोलीस त्यांच्या मर्जीतले, पी एस आय मर्जीतले, D S D Y S P असतील, एस पी असतील, ॲडिशनल एस पी असतील, ही सगळे माणसं निवडणुकीसाठी मुद्दाम या ठिकाणी या मतदारसंघात या बीड जिल्ह्यात आणले होते. त्याच्यामुळे सगळे बूथ कॅप्चरिंग करून मतदान करण्याचा जो प्रकार आहे त्याची अराजकता कुठे दहशत बसली पाहिजे, माणसावर दहशत बसली पाहिजे, चांगले माणसं मताला आले नाहीत पाहिजे, या एका उद्देशाने केलेली दहशत आहे. आणि मग ही दहशत अतिशय टोकाची झाली आणि जेव्हा जिल्हा बदनाम झाला, आज बीड जिल्ह्याची प्रतिमा महाराष्ट्रात मलिन झाली, त्याच्यापेक्षा धनंजय मुंडेची प्रतिमा मलिन झाली, त्याच्यापेक्षा वाल्मिकीची प्रतिमा मलिन झाली. आज लोकांचा विश्वास उडाला बीड जिल्ह्यातल्या परळीतल्या लोकशाहीवरचा. त्या दिवशी इतर सरकारला ही प्रतिमा कुठे भरून काढायची म्हणून आज ब्याऐंशी दिवसानंतर हा गुन्हा नोंद झाला आहे. हे कुठेतरी अपयश लपवायचे आता, म्हणून या ठिकाणी ही केलं, हे एफ आर नोंद झालेला आहे.